नाव सांगा तुमचं, काय काय काय?
माझं नाव विक्रम लक्ष्मण शिरसट, माजी नगरसेवक. माझी आई श्यामलताई लक्ष्मण शिरसट ह्या भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आहे आणि त्यांचं चिन्ह आहे कमळ. त्या कमळाच्या समोरचं बटन दाबून प्रथमतः सर्व नागरिकांना, पंढरपूरवासियांना आवाहन करतो, विनंती करतो की कमळासमोरचं बटन दाबून माझ्या आईंना प्रचंड बहुमताने विजय करावं ही सर्वांना विनंती करतो.
माईक तसंच ठेवायचा, तुम्ही विचारा प्रश्न.
पंढरपूर नगरपालिकेचा विकास किंवा पंढरपूरचा जो विकास आहे त्यासाठी आपण काय धोरण ठरवले?
अजेंडा काय आहे तुमचा? खाली
केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे असतील किंवा इथले माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, समाधानदादा आवताडे असतील, यांच्या विचाराशी पाईक राहून आम्ही पंढरपूर शहरामध्ये म्हणजे भाजपचं सरकार आले या 10 वर्षात आल्यापासून रोड असतील, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, म्हणजे काम असे पूर्ण केलेले आहे आणि राहिलेली कामं येत्या ही निवडणूक झाल्यानंतर पूर्ण करण्याचं आश्वासन मी पंढरपूरवासियांना देत आहे. की आपण बघत आहे की सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार यांनी आतापर्यंत मोठे मोठे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, तिसरा चौथा ड्रेनेजचा टप्पा असेल किंवा नामकीर्तन सभागृह असेल, असे MI track असेल, असे म्हणजे दूरदृष्टीचा नेता कसावा असावा हे प्रशांतराव परिचारक यांच्याकडून पाहिलं जातं. त्यांच्याच नेतृत्वावर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करून या पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी येत्या 2 तारखेला भरपूर मतदान हे भारतीय जनता पार्टीला होणार आहे आणि येत्या 3 तारखेला नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
सुशिक्षित बेकारासाठी काय योजना आहे तुमची?
जे म्हणजे आमचे नेते सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, समाधान दादा आवताडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे असे म्हणजे हे आहेत त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी पाठपुरावा करून त्यांचा लवकरात लवकर त्यांना MIDC असेल किंवा अजून दुसऱ्या काय उदरनिर्वाहाची साधनं असतील त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
MIDC मागल्या 2 वर्षात उद्घाटन झाले, अजून कुठं आलंय आता MIDC का अशीच राहणार आहे, उद्घाटनावरच राहणार आहे का?
आता नाही नाही, उद्घाटन झालेलं आहे, पण समाधान दादा आवताडे असतील, प्रशांत मालक परिचारक असतील, यांच्या पाठपुराव्याने येत्या लवकरच काळामध्ये ते पण स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि आपण बघत आहात की आत्ताच काही दिवसापूर्वी बिहारचा निकाल बघितलेला आहे. सर्वांना अचंबित करणारा निकाल या त्या तिथल्या जनतेने दिलेला आहे. त्याचाच कौल म्हणून महाराष्ट्रातली जनता असेल, सर्व नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट सभागृहात पाठवल्याशिवाय राहणार नाही.
काल त्यांनी जाहीर केले 15,000 नगराध्यक्ष निवडून आला म्हणून.
कुणी केलंय?
त्या उबाठा गटानं?
मी जे पाहिलं नाही कोणी केलेलं आहे, पण त्यांनी ज्यांनी म्हणजे ज्यांनी केलेलं असेल त्यांनी फक्त स्वप्नच बघावं एवढी मला हे आहे त्यांच्याविषयी.
बोला की. त्यांनी जाहीर केलं त्याच्यावर काय तुमचं ते तेवढी स्वप्न बघायची का काय करायचं का तुम्ही काय करणार आहे हे बोला.
दुसरं त्यांनी मी आम्ही मोदीजींच्या नेतृत्वाखाली, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, समाधान दादा असतील, प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली जेवढ्या जास्त प्रमाणात निधी आणून ह्या पंढरपूरचा विकास अजून कसा जास्त करता येईल यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्ही एक मत आमच्या फडणवीस साहेबांच्यासाठी असेल किंवा प्रशांत मालक असतील, समाधान दादा आवताडे असतील, यांनी भारतीय जनता पार्टीचे जे जे नगरसेवक दिलेले असेल, जे नगराध्यक्ष दिलेले असेल त्यांच्यासाठी 100% प्रयत्न करून हे सगळी सीटं बहुमताने कसे निवडून येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
40 वर्ष झालं तुम्ही नगरपालिकेवर आहे, आतापासून काय केलं?
गेल्या 30 ते 35 वर्षामध्ये माझे वडील असतील यांच्या 25 ते 30 वर्षाच्या टर्ममध्ये रस्ते असतील, ड्रेनेज असतील, पाईपलाईन असेल, प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपुरामध्ये एक 24 पाण्याच्या टाक्या ह्या प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेल्या आहेत. नामकीर्तन सभागृह असेल किंवा कॉन्क्रीटचे रस्ते असेल, चौथ्या टप्प्याचा अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न असेल, तसेच MI ट्रॅकचा प्रश्न असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे नियोजन प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या वडिलांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर माझी आई पण ह्या प्रभागातून 2 वेळा नगरसेवक होते, त्यांनी बांधकाम कमिटीचं सभापती पद भोगलेलं आहे. आणि जेवढा विकास शहरासाठी वार्डासाठी करता येईल त्यांनी केलेला आहे. मी पण नगरपालिकेमध्ये 2 टर्म नगरसेवक होतो.
मतदाराचं असं म्हणणं आहे 40 वर्षात तुम्ही काय केलं नाही, आता कशावरून करणार?
आम्ही 40 वर्षात केल्यामुळेच आम्हाला या जनतेनं 40 वर्षात निवडून दिलेला आहे. ह्यांच्यापाशी विकासाचं धोरण नाही, कोणावर तर परिचारकावर टीका करायची, शिरसटवर टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची यावरचा एक कलमी कार्यक्रम यांचा चालू आहे.
आता कशावर विश्वास ठेवून तुम्हाला मतदार द्यावं?
पंढरपुरातली जनता सुज्ञ आहे. आपण बघितलेला आहे, लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा मागची नगराध्यक्ष, पंढरपूर शहरातून 4 ते 5 हजाराचं मत लीड या पंढरपूरच्या मायमाऊली जनतेनं परिचारकांना दिलेला आहे. त्याच जोरावरती आम्हाला विश्वास आहे की येणारी पंढरपूर नगरपालिकेमध्ये 4 ते 5 हजार मताधिक्याचं लीड घेऊन या पंढरपूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष विराजमान खुर्चीवर होणार आहे.